धर्म रक्षती रक्षितः. हिंदू धर्म संस्कृती रक्षक संघ संस्थेच्या वतीने हिंदू धर्म संस्कृती रक्षक संघ संस्थेच्या पाचव्या राष्ट्रीय अधिवेशनाचे आयोजन येत्या गुरुवार 11 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजेला अन्नपूर्णा माता मंदिर मैदान, श्री संत दगाजी बापू नगरी, केदारेश्वर मंदिर, प्रकाशात, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी आयोजन करण्यात आलं असून या अधिवेशनासाठी अनेक संत महंत, महामंडलेश्वर महाराज, हरिभक्त पारायण, कीर्तन, प्रवचनकार यांचे मार्गदर्शन उपस्थित हिंदू जनतेला होणार आहे. जास्तीत जास्त संख्येने हिंदू बांधवांनी उपस्थित राहून हिंदू धर्माची महती आणि महिमा समजून घ्यावा यासाठी आयोजकांनी आवाहन केले. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना वेदशास्त्र संपन्न, वास्तुशास्त्र तज्ज्ञ आणि ज्योतिषशास्त्र विशारद अभिजित उपाध्ये आणि आयोजक यांनी दिली.
मी अभिजित उपाध्ये, वेदशास्त्र संपन्न, वास्तुशास्त्र तज्ज्ञ आणि ज्योतिष विशारद. नुकतंच हिंदू धर्म संस्कृती रक्षक संघ संस्थेचे नेतृत्व व संस्थापक अध्यक्ष आदरणीय महंत पंडित गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक जिल्ह्यामध्ये पाथर्डी फाटा या परिसरातील अध्यक्षपद मला प्राप्त झालेलं आहे. आणि येत्या 10 व 11 तारखेला शहादा प्रकाशा या ठिकाणी अत्यंत सुंदर असा सुवर्णमय कार्यक्रम हिंदू धर्म संस्कृती रक्षक संघ संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय, ज्या कार्यक्रमाला धर्मानुरागी व तसेच अनंत संत महात्मे जगद्गुरु महामंडलेश्वर यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला राहणार आहे. विशेष या कार्यक्रमामध्ये अनेक अनेक धर्माबद्दलच्या अनेक अनेक गोष्टींची माहिती, त्याचप्रमाणे धर्मजागृती पंडित गुरुजींच्या अधिक अध्यक्षतेखाली होणार आहे. तरी सर्व नाशिक जिल्ह्यातील धर्म अनुरागी व तसेच धर्मप्रेमींना मी विनंती करतो की आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या सुवर्णमय कार्यक्रमाची साक्षीदार व्हावे. धन्यवाद.
हिंदू धर्म संस्कृती रक्षक संघ या संघाचं राष्ट्रीय अधिवेशन श्री क्षेत्र प्रकाशा येथे पाचवं अधिवेशन होणार आहे. आपल्या या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महंत पंडित गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन पूर्ण संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे या अधिवेशनासाठी जगद्गुरू महामंडलेश्वर संत महात्मे, अनेक संत महात्म्याचे या ठिकाणी उपस्थित लाभणार आहे. सर्व नाशिकहूनही जवळपास 2000 कार्यकर्ते या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहे. या अधिवेशनासाठी संपूर्ण देशभरातून कार्यकर्ते, महाराष्ट्रातून कार्यकर्ते जवळपास 50,000हून अधिक संख्या असेल असं आमचं अपेक्षा आहे. आणि नाशिकहून कालच बैठक झाल्याप्रमाणे नाशिक महानगराच्या या बैठकीमध्ये आम्ही जे संपूर्ण भागातून, विविध भागातून विविध प्रतिनिधी कार्यकर्ते उपस्थित होते, पदाधिकारी उपस्थित होते. याच्यातून जे आम्ही आढावा घेतला यातून साधारण 2000 कार्यकर्ते ह्या अधिवेशनासाठी आपल्या आपल्या अधिवेशनासाठी आपल्या गाड्याच्या बसने, काही विविध व्यवस्थेतून आपल्या सोयीनुसार जाणार आहेत. त्या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांना मी आव्हान करतो नाशिकमधून की या हिंदू धर्म संस्कृती रक्षक संघाच्या संस्थेच्या अधिवेशनासाठी हजारो लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं. त्याचप्रमाणे ह्या आमचं जे ह्या संस्थेचं जे कार्य आहे हे संपूर्ण शेवटच्या हिंदूंपर्यंत, हिंदूंच्या संपूर्ण हिंदूंपर्यंत पोहोचावं आणि संपूर्ण हिंदूंच्या भावनेचा आदर करणारे हे कार्य आहे. आपल्या सर्वांना आम्ही पुनश्च एकदा मी नाशिक महानगर संयोजक या नात्याने आपल्या सर्व नाशिककरांना आवाहन करतो की या अधिवेशनासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी गिरीश उपासनी. गुरुजींची हिंदू धर्म संस्कृती संरक्षक निवड झाल्याबद्दल त्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. असंच त्यांचा योग सगळ्यांना घडावा ही आमची त्यांच्या चरणी <laughs> प्रार्थना. गुरुजींचा अनुभव आम्हाला खूप अतिशय चांगला आहे आणि त्यांची अशी उत्तरोत्तर प्रगती होत राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.